Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
इथं उपस्थित असणारे सर्व आदरणीय आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे जे राष्ट्रवादी आहे त्याचे सर्व पदाधिकारी, माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी शिवसेना, काँग्रेस, तसंच शेकापाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असणारे सर्व स्वाभिमानी महाराष्ट्राचे नागरिक आणि पत्रकार, काय इथलं वातावरण, काय इथली लोक, काय इथल्या लोकांचं प्रेम, काय इथल्या लोकांचा स्वाभिमान. अहो, हे बघण्यासाठी आम्ही इथं येतो आणि काही लोक झाडं झुडपं बघण्यासाठी दुसऱ्या राज्यात जातात. डॉक्टर, तुम्ही मला सांगितलं होतं छोटी सभा असणार आहे, याला जर तुम्ही छोटी सभा म्हणतात तर मोठी सभा कशी असते हे बघण्यासाठी नक्कीच मला इथं बोलवा. इथं जेव्हा जेव्हा आलेलो तेव्हा तेव्हा लोकांकडून मी प्रेरणा घेतलेली आहे. खरं तर पूर्वी जेव्हा मी इथं यायचो, आमच्याच पक्षातले एक नेते नेहमी नेहमी आम्हाला सांगायचे, मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी पवार साहेबांसाठी एक निष्ठा आहे, पवार साहेबांसाठी काही करायला मी तयार आहे, माझा जीव गेला तरी चालेल. हे पदाधिकारी मात्र इथं दिसत नाही. कदाचित सत्तेसाठी पलीकडे गेलेले दिसत आहेत. एकदा पलीकडे गेलं तर अलीकडे आणण्याची संधी नाही. त्यामुळे हे जे लोक आहेत, जे पूर्वी आम्ही निष्ठावंत आहोत असे सांगायचे, फक्त सत्तेसाठी पलीकडे जाऊन बसले, यांचं काय करायचं, काय करायचं हे तुम्हीच करू शकता राव. मी खरं तर कन्नडला छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो, तिथं माझ्या कारवा माझ्या कारखान्यावर ईडीने कारवाई केली. आम्ही थोडी कारवाईला घाबरतो. तिथे असणारे शेतकरी, कामगार, कर्मचारी, युवा यांच्याशी संवाद साधून इथं जेव्हा मी आलो तेव्हा वरून आपल्या या शहराचा एक वळसा घेत होतो, तेव्हा खाली लाल रंग दिसला. एक तर इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना माझा लाल सलाम. लाल रंग बघितला आपल्याला कशाची आठवण येते? ज्या ज्या लोकांनी या भूमीसाठी, इथं असणाऱ्या आपल्या लोकांसाठी, आपला या राज्याचा, या देशाचा स्वाभिमान राखण्यासाठी आपलं रक्त सांडलं, त्या रक्ताची आठवण हा लाल रंग देतो. लाल रंग हा क्रांतीचा, संघर्षाचा. पण लाल रंग बघितल्यानंतर अजून एक गोष्टीची आठवण येते, ती म्हणजे रक्ताची नाती, रक्ताची नाती. पण आज काही महाशक्ती आहेत, ते भावा भावामध्ये आणि आजोबा नातवामध्ये नाही तर पुतणे आणि काक्यामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, कुटुंब फोडतात, पार्टी फोडतात. तेव्हा कधी कधी असं वाटतं रक्ताचं नातं हे महत्वाचं आहे, पण रक्तापेक्षा मला असं वाटतं की लोकांचं हे जे नातं आहे ते जास्त महत्वाचं आहे. अहो माझ्या कारवाई करताय की अडचणीच्या काळामध्ये कुटुंबाला सोडून जायचं नसतं, हे शिकलो ना लहानपणीपासून आपण सर्वांनी. मग मी काय भूमिका घेतली? आजोबाबरोबर राहण्याचीच भूमिका एका नातवाने घेतली ना. आता इथं उपस्थित असणारे जे सर्व पुतणी शिकवण दिली, विचाराबरोबर राहण्याची, कुटुंबाबरोबर राहण्याची, लोकांबरोबर राहण्याची, तीच भूमिका मी घेतली ना. ठीक आहे, या भूमिकेचा मला अभिमान आहे. काय कारवाई करायची तुम्ही तुम्ही करा, मी त्या कारवाईला अजिबात घाबरत नाही. कारण का लहानपणीपासून आपण काय शिकलोय? मराठी माणसं हे दिल्ली समोर आणि हेच आपण सर्वांनी मनामध्ये ठेवण्याची आज खरं तर गरज आहे. आबासाहेबांना मी अनेक वेळा भेटलोय, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या त्यागाचा खूप अभिमान आहे आणि तो तुम्हालाही असेल. खरं तर शेकापचं आणि आमच्या कुटुंबाचं म्हणजे पवार कुटुंबाचं फार जुनं नातं आहे. म्हणजे माझे पंजोबा गोविंदरावजी पवार हे सुद्धा शेकापचे हितचिंतक होते. माझे आजोबा म्हणजे पवार साहेबांचे बंधू वसंतरावजी पवार यांनी तर शेकापाच्या चिन्हावर तिथं निवडणूक लढली होती आणि त्या काळाचे शेकापाचे दिग्गज नेते नेहमी नेहमी आमच्या घरी यायचे. त्यामुळे हा जो विचाराचा पगडा आहे तो एकदम पक्का आहे. त्यामुळे या महाशक्तींना आम्हाला सांगायचंय, ही जी माणसं आहेत आणि इथं असणारे महाराष्ट्राची स्वाभिमानी माणसं आहे ना, हे विचाराला धरून आहेत, हे काय घाबरणारे लोक नाही. हे लहानपणीपासून या सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या. या मोठ्या मोठ्या नेत्यांना आम्ही खरं तर भेटलोय, चर्चा केली. फार पूर्वीच्या नेत्यांना आम्ही भेटू शकलो नाही, पण ज्या ज्या नेत्यांना आम्ही भेटलो त्यांचा त्याग, त्यांचा संघर्ष हा फार जवळून बघितलेला. माझे आजोबा आप्पासाहेब आणि आबासाहेब हे कदाचित एस पी कॉलेजमध्ये एकत्र असतील, बरोबर ना? मग त्यावेळेस पासूनची त्यांची ओळख आणि त्यांची मैत्री. आबासाहेबांच्या बद्दल काय बोलणार? केवढा संघर्ष, केवढा संघर्ष. खरं तर अनेक दिवस घरी सुद्धा येत नसतील, लोकात जायचे, तिथल्याच कार्यकर्त्याच्या घरी झोपायचे. जे काही लोकांसाठी आपल्याला करता येईल त्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आदरणीय पवार साहेबांचे आणि त्यांचे संबंध खूप चांगले होते. जेव्हा त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली तेव्हा त्यांनी आपल्या सर्वांसाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप काम केलं. मला असं वाटतं त्या काळामध्ये फळबागांसाठी रोजगार हमी योजना ही लागू करण्यात आली होती. बोराचं पीक असेल, डाळिंब असेल, यासाठी खूप मोठा फायदा इथं असणाऱ्या लोकांना झाला. फक्त इथं असणाऱ्या लोकांना नाही झाला तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा फायदा झाला. इथं फळपिकं मोठ्या प्रमाणात घेतली गेली.
इतकं शेतकऱ्याला आपल्याला न्याय कसा देता येईल यासाठी त्यांनी नेहमी नेहमी प्रयत्न केले. दोन दिवसापूर्वी केंद्रातले एक मोठे नेते महाराष्ट्रात आले होते लोकसभा, तेव्हा त्यांनी काय सांगितलं, आदरणीय पवार साहेबांना इथं असणाऱ्या जनतेने पन्नास वर्ष कसं सहन केलं, कसं सहन केलं. अहो मला त्यांना सांगायचंय, पवार साहेबांना सहन नाही केलं तर पवार साहेबांना इथं असणाऱ्या जनतेने प्रेम दिलंय, प्रेम दिलंय. पण भाजपच्या या मोठ्या मोठ्या नेत्यांना प्रेम काय करणार हो? आपल्या या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांनी आबासाहेबांना अकरा वेळा निवडून दिलं, अकरा वेळा. ते प्रेमच होतं ना, त्यांनी केलेला तो संघर्ष तुमच्या सर्वांसाठी, आणि तेच प्रेम तुम्ही सर्वांनी दिलं. आणि येत्याही काळामध्ये मला तुमच्या सगळ्यांकडे बघून, इथलं वातावरण बघून मला नक्की एक गोष्ट माहिती आहे की त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी बाबासाहेब हे प्रयत्न करतील आणि त्यांच्या पाठीमागे त्यांना भक्कमपणे तिथे उभे राहतील. मला कळालं सूतगिरणीचं आता नजीकच्या काळामध्ये इलेक्शन झालं आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून सगळी झाडं झुडपं साफ केली असं. त्यामुळे ज्या लोकांनी फक्त दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन हॉटेल बघितले, झाडं झुडपं बघितली, डोंगर बघितले, आणि गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी काय केलं तर फक्त एक डायलॉग महाराष्ट्राला दिला, बाकी काय केलं नाही. अशांना तुम्ही तिथं सुपडा साफ केला, झिरो. आणि एकवीस आपल्या विचाराचे लोक आता तिथं बसलेले आहेत. सूतगिरणी चालवणं सोपं नाही. आबासाहेबांनी खूप मोठे परिश्रम त्याच्या मागे उभे केले. खरं तर या भागामध्ये तसा कापूस उगवला जात नाही, पण तरी सुद्धा इथं असणाऱ्या युवांना हाताला काम मिळालं मिळावं यासाठी सूतगिरणी काढली, त्यासाठी प्रयत्न केले, अडचणी आल्या त्या त्यासाठी सरकारकडे जाऊन लोकांच्या हितासाठी तिथं विनंती केली. आणि ही सूतगिरणी कोऑपरेटिव्ह मध्ये आपण जर बघितलं तर आजपर्यंतची सगळ्यात मोठी, एशियातली सगळ्यात मोठी सूतगिरणी आणि ती चालू सुद्धा आहे. अभिजित आबा इथं आहेत. आबा सांगोल्याचा कारखाना तुम्ही चालवायला घेतला असं आम्हाला. ठीक आहे, तुम्ही आपल्या विचाराचे आहात, मनापासून काम करत आहात आणि उद्या विधिमंडळामध्ये आमच्या बरोबर तुम्ही येणार आहात.
खरं तर तुम्ही इथं आता लोकांना अनेक अडचणी असताना सुद्धा तो कारखाना चालवत आहात, पण लोकांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे की कारखाना बंद का पडला, याचं उत्तर कदाचित इलेक्शनच्या काळामध्ये लोक नक्कीच आपल्या विचाराच्या व्यक्तीच्या मागे उभे राहून तिथं मदत करतील. खरं तर वाळू सुद्धा ठेवली नाही. आता काय काय ठेवलं, काय काय घेऊन गेलं ते तुम्हालाच माहिती ना. आणि ते घेऊन गेल्यानंतर त्यांचे जे कबाड गोळा झाला असेल ना, ते लपवण्यासाठी नाही तर सेव्ह करण्यासाठीच कदाचित सत्तेत जाऊन बसले असते. आता इथे बेंबू म्हैसाळ हा या प्रकल्पातून इथं असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आबे साहेबांनी प्रयत्न केले, पवार साहेबांनी प्रयत्न केले. अशी अनेक कामं आपण जर बघितली, ही कामं इथं असणाऱ्या लोकांच्या हितासाठी आबासाहेबांनी खूप मोठा प्रयत्न त्याच्या मागे केला. आपण सांगोल्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा कुठलं पीक आठवतं? डाळिंब. अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात जास्त डाळिंब कुठं केलं जातं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये डाळिंब कुठं केलं जातं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि सोलापूरमध्ये सगळ्यात जास्त डाळिंब कुठला शेतकरी करतो तर आपला तो सांगोल्याचा शेतकरी आहे. तर काय परिस्थिती डाळिंबची आता? बरं आहे का? तुम्ही जेव्हा डाळिंब अडचणीत आला होता कुणी मदत केली होती? बाबासाहेबांनी पाठपुरावा केला आणि आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळेस तेला रोगासाठी सुद्धा मदत केली होती. दुष्काळाच्या काळामध्ये जेव्हा आपल्या फळबागाला पाणी कमी पडत होतं तेव्हा टँकरनी पाणी देण्यासाठी सुद्धा योजना सरकारने काढली होती. काढली होती का नव्हते? अहो आता इथं शेतकरी सोडा, प्यायला सुद्धा पाणी चालू केलं नाही टँकर, अशी परिस्थिती आज राज्य सरकारमध्ये आहे. आणि आम्ही जेव्हा हा मुद्दा मांडला, अहो फळबाग शेतकऱ्यासाठी तिथं पाणी देण्यासाठी आपल्या टँकरची योजना ही द्यावी लागेल, तेव्हा आजचे कृषी मंत्री कुठे गेलेत माहित नाही, दिसत नाही आता. भाषण करायचं आपल्या विचाराचे लोक तिथं असणं फार महत्वाचं आहे. शेतकऱ्याला काय अडचण आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. अहो आपल्या या जिल्ह्यामध्ये सतरा हजार हेक्टर डाळिंब गेल्या तीन वर्षामध्ये कमी झाले. अहो डाळिंब लावणं काय सोपं असतं का? पोटच्या पोरासारखं आपल्याला काळजी घ्यावी लागते, वाढवावं लागतं आणि दोन तीन वर्षानंतर मग त्याला डाळिंब मिळतात. आणि मग आज जर सतरा सतरा हजार हेक्टर जमीन जी डाळिंबाखाली होती ती जर तिथं संपवली जात असेल तर शेतकऱ्याच्या मनामध्ये काय होत असेल हे जरा बघा. पण नाही, ह्यांना नाही करणार. ह्यांना वेळ कुठे आहे? ह्यांना कुटुंब फोडण्यासाठी वेळ पाहिजे, ह्यांना तिथं संघटना फोडण्यासाठी, यांना पार्टी फोडण्यासाठी वेळ पाहिजे, पण सामान्य शेतकऱ्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. ही आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. अहो दिल्लीला जर एवढ्या तुम्ही वाऱ्या करतात त्या सीटसाठी आणि पदासाठी किती वाऱ्या केल्या, एक वेगळं विमानच द्यावं लागले यांना.
अहो हे मंत्रीपद द्या, ते मंत्रीपद द्या. आधी म्हणत होते एकाला बारा देतील खासदारकीची तिकीट आणि आमच्या जवळच्या काही लोकांना नऊ देतील. आता कदाचित तीन वर थांबावं लागतं अशी परिस्थिती. अहो भाजप सोपं नाही हो. भाजपला लोकांचंही पडलं नाही, स्वतःच्या नेत्याचंही पडलं नाही, कोणाचंच पडलं नाही, त्याला फक्त सत्तेचं पडलंय. मग यासाठी शेतकरी उद्ध्वस्त झाला तरी चालेल, युवा पिढी उद्ध्वस्त झाली तरी चालेल, फक्त सत्तेत द्यायचं. दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा. दोन हजार एकोणीस ला जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा कोरेगाव भीमाचं प्रकरण झालं, दोन समाजामध्ये वाद झाला. त्यानंतर तुम्ही इलेक्शन बघितलं तर त्याच्यामध्ये प्रत्यक्ष व प्रत्यक्षपणे फायदा भाजपला झाला. बरं, आता लोकसभा जवळ आल्यानंतर परत ओबीसी विरुद्ध मराठा करण्याचा प्रयत्न आज या महाराष्ट्रामध्ये होतोय, हे समजून घ्या. याच्या मागे कोण आहे हे तुम्ही समजून घ्या. कारण का शेवटी जेव्हा वाद होतो, दंगल होते, तेव्हा तुमचीच पोरं, गरीबाची पोरं हातात दगड घेतात आणि ज्याचं डोकं फोडतं तो फुटतो, ते सुद्धा गरीबाचं पोरगं असतं, श्रीमंताच्या पोराला काही होत नाही. आणि ह्याच्या मागे जे लोक असतात, जे नेते असतात, एसी मध्ये बघून फक्त तमाशा बघतात आणि वाटोळं हे फक्त आपलं तिथं होत असतं. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला काय पाहिजे तर आम्हाला हाताला काम पाहिजे आणि पोटाला अन्न पाहिजे, आमच्या युवांना नोकरी पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे, आम्हाला इथं शेतीला पाणी पाहिजे, आम्हाला प्यायला पाणी पाहिजे, आमच्या महिला तिथं सुरक्षित पाहिजे आणि आमच्यासाठी एक सकारात्मक वातावरण आमच्या या महाराष्ट्रामध्ये पाहिजे. एवढंच आम्हाला पाहिजे. आम्हाला जातीवाद नको, आम्हाला धर्मवाद नको. हे या सरकारला आपल्याला दाखवून द्यायचंय. पण या सरकारला काय पडलं तर फक्त फक्त सत्ता पाहिजे, बाकी काय नको. कुटुंब पडलं नाही आणि पार्टी पडली नाही. दुर्दैव आमचं आमच्यातच काही लोकांना ते कळत नाही. दुधाची काय परिस्थिती आता? लय भारी भाव असेल, किती भाव आहे? किती? पंचेचाळीस, पन्नास, पस्तीस, पंचवीस भाव आहे, पंचवीस. जेव्हा डाळिंब अडचणीत येतं, जेव्हा बोर अडचणीत येतं, जेव्हा दुसरी पिकं अडचणीत येतं, तर शेतकऱ्याला कोण तारतो, कोण तारत? हा दूध व्यवसाय काय रेट? पंचवीस. पंचवीस मध्ये परवडणार आहे का आपल्याला? हे जे नेते आमच्या बरोबर पूर्वी होते, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालायचे, त्यांचं भाषण ऐकलं तर साठ सत्तर टक्के साहेबांनी काय कामं केली हीच सांगायचे. आणि तेव्हा काय म्हणायचे? आमच्या शेतकऱ्याला दुधाचा भाव मिळाला पाहिजे, बरोबर का नाही? मग तुम्ही सत्तेत का गेलाय? विकासासाठी गेलाय. अरे विकास जर आमच्या सामान्य लोकांचा करायचा असेल तर दुधाला पिकाला भाव तरी द्या. त्यामुळे जरा एकदा पुढच्या भाषणामध्ये तुम्ही लोकांना सांगून द्या, आम्ही सामान्य लोकांच्या विकासासाठी गेलो नाही, आम्ही फक्त आमच्या म्हणजे नेत्यांच्या विकासासाठी गेलेलो आहे.
अहो अधिवेशनामध्ये काही आमदारांनी काही लोकांनी मला सांगितलं, अहो रोहित तुम्ही अधिवेशनामध्ये नका बोलू, कशाला बोलताय, कशाला सरकारला अंगावर घेताय, जाऊ द्या सामान्य लोकांच्या बाजूने भूमिका घेऊन तुम्हाला काय होणार नाही, पण कारवाई नक्की होईल. मी म्हणलं अहो किती कारवाई करायची तर करा. अधिवेशनामध्ये आमदार म्हणून आम्ही लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी गेलोय आणि तिथे हे सर्व प्रश्न आपण मांडले, रोजगार हमीचे मांडले, डाळिंबाचे मांडले, केळीचे मांडले, कांद्याचे मांडले, दुधाचे सुद्धा मांडले, युवांचे सुद्धा मांडले, विद्यार्थ्यांचे मांडले, महिलांचे मांडले. पण जेव्हा आम्ही दुधाचा प्रश्न आणला तेव्हा योग्य पद्धतीचं उत्तर मिळालं. आम्ही दबाव वाढवला. दबाव वाढवल्यानंतर सरकार काय म्हणलं, हे ज्या अटीतटी लावलेत ना आम्ही जरा शिथिल करू. आता ते बोलले खरे, पण देतील तेव्हा बघू. कारण तुम्ही जर बघितलं पार्टी फोडताना काही अटीतटी नाही, कुटुंब फोडताना काही अटीतटी नाही, पण आमच्या शेतकऱ्याला मदत देताना भले आलो काही अटीतटी. युवांना सुद्धा जेव्हा स्पर्धा परीक्षेसाठी बिचारी पोरं तिथं बसतात आणि परीक्षेला जातात, आम्ही म्हणत होतो शंभर रुपये घ्या, तर म्हणजे नाही हजार रुपये घ्यायचे. म्हणजे हजार का नाही, आत्ताची पिढी सिरियस नाही. म्हणजे बघा यांची काय उत्तर आहे. असं वातावरण आहे, वाईट परिस्थिती आहे. अहो यांना काय बोललं तरी आम्हाला उत्तर उलटच उत्तर तिथं यांच्याकडनं मिळतं आणि याच्यासाठीच आम्ही खऱ्या अर्थाने लढण्यासाठी तयार आहोत. कारण आपण जर नाही लढलो तो येणारा काळ फार कठीण आहे. लोकसभेला आपल्या विचाराचं सरकार आहे, त्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका. हे जे आहेत ना, जे सत्तेची ताकद, पैशाची ताकद, दबाव तंत्राची ताकद, अहो गुंडाचा सुद्धा वापर करायला लागले. अहो मोठे मोठे गुंड, शेतकरी जाऊ शकत नाही या नेत्यांकडे, पण गुंड नक्की जाऊ शकतो. त्यामुळे उद्या कोणाला तिथं जायचं असेल, तुमच्या परिचयाचा एखादा गुंड असेल जे दहा पंधरा मर्डर केले असतील, नाहीतर डाकीचा टाकला असेल, चोरी केली असेल, अशा लोकांना जावं लगेच मंत्रालयामध्ये तुम्हाला आत नेतात. शेतकऱ्याला आत जाऊन देत नाही. लोकसभेला दबाव तंत्राचा वापर केला जाईल, गुंडांचा वापर केला जाईल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि याच्यावर आपल्याला खऱ्या अर्थाने लढायचा. आणि येत्या काळामध्ये दुर्दैवाने असं होणार नाही, पण त्यांचं सरकार जर या देशात आणि या राज्यात जर आलं तर संविधान या देशामध्ये राहणार नाही, लोकशाही इथं राहणार नाही. अहो हे गॅरंटी गॅरंटी करतात ना, तुम्ही पेपरमध्ये बघा गॅरंटी, नुसती गॅरंटीच बघायला मिळते, पण गॅरंटीचं वर मोठी जाहिरात असते, हजारो कोटी रुपये खर्च करतात आणि खालच्या बाजूला शेतकऱ्यावर लाठीचार्ज केला, शेतकऱ्यावर गॅस टाकला, रबरच्या बंदुकीच्या गोळ्यांचा वापर केला, युवांची बेरोजगारी. म्हणजे जाहिरातीमध्ये फक्त विकास आणि खऱ्या अर्थाने जमिनीवर जर बघितलं तर भकास अशी आजची या लोकांची परिस्थिती आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला येत्या काळामध्ये लढायचंय आणि त्या लढण्यासाठी एकजुटीने आपण सर्वजण आलो तरच कुठं ना कुठेतरी फायदा होऊ शकतो. गटतट असतात, बाजूला ठेवा, लोकांच्या हितासाठी एकत्रित या आणि आपली ताकद म्हणजे लोकांची ताकद तशी मोठी आहे. पुढे पैसा असेल, पुढे बलाढ्य शक्ती असेल, दबाव तंत्र असेल, गुंड असतील, पण आपल्याकडे कोण आहे? तर आपल्याकडे तुम्ही लोक आहात, आम्ही तुम्ही आहात म्हणून घाबरत नाही. आदरणीय पवार साहेब तिथे लढतायत, हे सर्व नेते तिथे लढतायत, जयंत पाटील साहेब इथं आहेत, ते स्वतः लढत आहेत. म्हणून भक्कमपणे आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या मागे आपल्या सर्वांना उभा राहायचंय. जाता जाता फक्त मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की व्हॉट्सअपवर जास्त विश्वास ठेवू नका. म्हणजे काय होतं, व्हॉट्सअपला खरं वाटतं आपल्याला. अहो ते म्हणतात की आम्ही शेतकऱ्याचा लय विकास केला. मला तुम्हाला काही प्रश्न विचारले तुम्ही मला सांगा. पेट्रोलचा दहा वर्षापूर्वी रेट काय होता? का विसरला? साठ साठ पासष्ट आसपास असेल. आज किती आहे? हा, कसं वाटते? डिझेलचे रेट काय होते पूर्वी? पंचावन्न, आता किती आहे? पंच्याण्णव. त्यानंतर तुमचा डीएपीचा रेट पूर्वी काय होता? विसरून गेला वाटतं. चारशे ब्याऐंशी, आता किती आहे? हजारच्या आसपास का बाराशे? साडे तेराशे. तुम्ही बोलताय सातशे आठशे नऊशे का, अहो साडे तेराशे राव. आणि त्याच्यावर लिंकिंग मिळतं का? लिंकिंग मग गुरुधर्म कोणावर? आमच्या शेतकऱ्यावर. अठरा अठरा दहाच्या किमती काय? चारशे बारा होते, आज किती आहे? तेराशे का चौदाशे. माझं उत्पन्न दुप्पट झालं नाही झालं, पण काय दुप्पट झालं? खर्च मात्र दुप्पट झाला. तुम्ही बरेचसे इथले फळबागाचे शेतकरी असतील, रोगर वापरला का? रोगर रोगर शेतीसाठी हो. पूर्वी चारशे होता, आता सातशे. एमिडा नावाचं कुठलं तरी औषध आहे, नऊशे होतं, पंधराशेला गेले. राऊंड अप अडीचशेला होतं, सहाशेला गेले. खर्च तुमचे आपले सगळ्यांचे वाढले, पण हे सरकार फक्त जाहिरातीवर खर्च करतंय. अहो मुंबईमध्ये बंगल्यावर, नेत्यांच्या बंगल्यावर साठ कोटी रुपये खर्च केला. किती? साठ कोटी. आणि बऱ्याचशा मंत्र्यांना सुद्धा माहित नाही खर्च झालाय. अशी आजची परिस्थिती आहे. अहो तुमच्या या तालुक्यासाठी दुष्काळासाठी किती निधी दिला गेलाय? दीडशे कोटी. प्रत्येक शेतकऱ्याला किती मिळणार आहे? तेरा हजार रुपये. अहो आज या महाराष्ट्रामध्ये हे जे तुमचे आमदार आहेत इथले आत्ताचे, ते उद्या नसणार आहेत. म्हणजे हे जे आमदार फुटून गेलेत ना सत्तेमध्ये, या सगळ्या आमदारांवर खर्च किती होतोय ते राज्याचा माहिती आहे? वर्षाला दीडशे कोटी रुपये. आणि आपल्या तालुक्याला किती रुपये दिले? दीडशे. अजून मिळाले नाही. गेल्या वेळेस जेव्हा पाऊस झाला सातत्याने मिळाले का पैसे? विम्याचे पैसे मिळाले का? आता हे दीडशे रुपये, दीडशे कोटी रुपये कधी देतील काय माहिती? तेरा हजार रुपये. आम्ही म्हणत होतो एका डबल करा, नाही ऐकत. विम्याच्या बाबतीत आम्ही म्हणत होतो एक रुपयाला नका देऊ, तुम्ही शंभर रुपये लावा. पण जेव्हा आमचा शेतकरी अडचणीत असेल ना, त्याच्या हातामध्ये महिन्यात पैसा येऊ द्या. अहो सप्टेंबर मध्ये आपल्याला पैसे यायला पाहिजे होते पंचवीस टक्के, आले का पैसे? अरे काय चाललंय? त्यांचं मत असं आहे, शेतकऱ्याला सहा हजार रुपये दिले ना वर्षाला, म्हणजे आम्ही त्याचं मत विकत घेतलं. आहे का तशी वस्तुस्थिती? आहे का आपला स्वाभिमान सहा हजार रुपयाचा? अहो यांना असं आपल्याला शिकवायचं या इलेक्शन मध्ये, हे फक्त आपण सर्वांनी ध्यानात ठेवा. आणि मी आपल्या सर्वांना एवढंच या ठिकाणी सांगतो की आबासाहेबांचं काम खूप मोठं होतं, त्यामुळे त्यांचा विचार हा आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. खरं तर जेव्हा आम्ही बाबासाहेबांकडे बघतो तेव्हा आबासाहेबच आम्हाला दिसतात. आणि मग एवढा शांत, विचाराने प्रगल्भ, संयमी, शांत, पण विरोधकांसाठी अशांत असा एक कार्यकर्ता तुमच्यामध्ये आज काम करतो. जयंत पाटील साहेब इथे आहेत, ते तर ताकद देतीलच. आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर राहणार आहे. ते थोडेसे मला सिनियर आहेत, पण अरे बाबा मी त्या पक्षाचा नाही, मी दुसऱ्या पक्षाचा, पण विचार एकच आहे. त्यामुळे त्यांच्याबरोबर तुम्ही नक्कीच तिथं राहाल असा विश्वास इथं आहे. तसंच अनिकेत भाऊंचं सुद्धा फॅमिली हे मोठं आहे, त्यामुळे मनापासून या कुटुंबाबरोबर तुम्ही राहावं अशी विनंती इथं करतो. बरेच मुद्दे आहेत, बरेच गोष्टी आहेत आणि दुधाचा विषय घेतला फार महत्वाचा आहे. मी सांगितलं तुम्हाला काय परिस्थिती आहे. आता माझी अशी परिस्थिती आहे, मी शेतकऱ्यांच्या बाजूने, आमच्या युवांच्या बाजूने रोजगार मिळावा. एम I D C आहे इथं, पण नवीन कंपनी आल्यात का नाही मला माहित नाही. आणि काहीच नाही, अहो महाराष्ट्राची परिस्थिती बिकट झाली. गुजरातचा मात्र मोठा विकास तिथं सुरू आहे. आबासाहेबांनी संयुक्त चळवळीमध्ये खूप मोठा त्यांचा वाटा होता, जेलमध्ये सुद्धा गेले होते. संयुक्त चळवळ म्हणजे काय? तेव्हा महाराष्ट्राला
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.